जय भीम सर्वांना. मी स्वप्नील राजेंद्र जवळगेकर, Vanchit Bahujan Aaghadi कुर्ला. आज आपण Mumbai भरात जे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून Mumbai महानगरपालिकेतला गलथान जो कारभार आहे ते उघड करण्यासाठी जे Campaign राबवतोय, त्या Campaignमध्ये स्वतः आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील सहभाग नोंदवलेला आहे. तर मी Mumbai तल्या तमाम साथीदारांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की आपल्या वस्तीतले, आपल्या विभागातले नाल्याचे प्रश्न असतील, शौचालयाचे प्रश्न असतील, मोठ्या गटाराचे प्रश्न असतील किंवा जे रस्त्यावरती असणारा कचरा असेल, हे जे चुकीच्या पद्धतीने ह्याची व्यवस्था जी आहे इथली महानगरपालिका करते, त्याचे व्हिडिओज, त्याचे फोटोज हे सोशल मीडियावरती पोस्ट करायचं आहे, त्याला हॅशटॅग द्यायचा आहे Thank You BMC म्हणून, आणि ज्या ठिकाणी हे आहे तिथला ॲड्रेस टाकायचा आहे आणि Mumbai महानगरपालिकेला त्यांनी केलेल्या चुका हे दाखवायच्या आहेत आणि इथल्या जनतेला देखील ते दाखवून द्यायचं की Mumbai महानगरपालिका किंवा इथलं अगोदरचं प्रशासन आणि सत्ताधारी कशा पद्धतीने Mumbai चं वाटोळं करतायत. त्यानंतर ह्या जनतेला पुन्हा आवाहन करायचं आहे की एक संधी ही वंचित बहुजन आघाडीला द्या. हा सगळा जो गलथान कारभार आहे ती Vanchit Bahujan Aaghadi 100% थांबवेल आणि Mumbai ला स्वच्छ, सुरक्षित आणि सुंदर करण्याचं काम जर कोणी करू शकतं या महाराष्ट्रामध्ये ते फक्त आणि फक्त Vanchit Bahujan Aaghadi आहे. तर मी सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, आपण मोठ्या ताकदीने हा मुद्दा सोशल मीडियावरती मांडावा आणि इथलं जे काही गलथान कारभार महानगरपालिका करते हे जनतेसमोर आपण मांडावं. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.